नमस्ते नमस्ते नमस्ते. नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे रंधे भैय्या शेळी पालन फार्म, रंधे भैय्या शेळी पालन चर्चा सत्रामध्ये सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी बोलायला लागलो की पिल्ल ओरडत आहे. नमस्ते नमस्ते नमस्ते. डबल टॅप करून लाईक करून घ्या. विलास भाऊ जाधव, यश भाऊ डोकचुले, नमस्ते. साहिल, सगळेच बकरामध्ये. हा, काय झालं? लहान पिल्लांना सर्दी झाली, दहा दिवसाची आहेत मयूर भाऊजीने. बर, त्यांना मोहरीच्या तेलाचा काढा चालू करा भाऊ. दादा, शेळीसोबत चारण्यासाठी पिल्लं कधी सोडले पाहिजे? तसं काही नसतं फिक्स, काही नाही आहे. पण मग चारा खायला लागल्यानंतर महिना, दीड महिना, दोन महिने जर पिल्लं घरी ठेवले तर फास्ट वाढतात. शेळीचं आणि मेंढीचं सिस्टम अलग अलग राहतं. मेंढीचं पिल्लू दीड दोन महिने झालं का बघ मेंढीसोबत जातं. तसं बकरीचं एवढ्या लवकर जात नाही, कारण बकरीची जातीला शेंडा लागतो आणि पिल्लाचा शेंड्यापर्यंत तोंड पुरत नाही, त्याच्यामुळे पिल्लं खराब होते. बकरीची नवीन पाट आहे, दीड महिन्याची, दोन तीन दिवस झाले दूध पित नाही. तोंड लावले, थोडंसं दूध पिते आणि परत सोडते, दूध पित नाही. काय झालं असेल? हा प्रकार नॉर्मल असतो. अरे माऊली मामा म्हणतात धन्यवाद जावई. कशाच्या बद्दल?
बाकी नमस्ते नमस्ते. आपण आलात, तुमचंच मनापासून धन्यवाद, लाईव्हला आले. माऊली ठाकूर म्हणते नमस्कार भाऊ. अरे नमस्कार नमस्कार. बकरीची नवीन पाट आहे, दीड महिन्याची, दोन ते तीन दिवस झाले दूध पित नाही, तोंड लावले थोडं सुद्धा. भाऊ तिला आहे ना आपलं हे द्या, थोडंसं ग्लुकोज पावडर द्या आणि थोडंसं दूध, एक कप भर दूध इंजेक्शन न पाजा सकाळ संध्याकाळ. बाकी काही करू नका, ओके होऊन जाईल ती. नमस्कार शंकर साहेब, नमस्कार नमस्कार. भुत्ते पाटील नांदेडकर. शेळी गाभडली होती, वपायला डाय डॉक्टरने इंजेक्शन केली व शेळी लंगडत आहे व पायाला जरा गाठ आहे. काय शेळी गाभडली मान्य आहे. डॉक्टरने इंजेक्शन केले, शेळी आहे, पायाला जरा गाठ आहे. इंजेक्शनमुळं गाठ आली का काय झालं मला नेमकं ते सांगा भाऊ. शेळ्या किती राहिल्या या गाडीतल्या? बऱ्याच शेळ्या आहे अजून. मेंढ मेंढ्यांची माहिती सांगतात. मेंढीचा पत्ता दीड महिन्यात चरायला लागतं, खाल्लं गवत खातं. हा हा, तेवढं आहे, तेवढं आहे. <laughs> मेंढीचं सिस्टम म्हणजे मुंडकं खाली. एक एकच मिनिट सगळ्यांना एक मिनिट, मी थोडंसं विश्रांती घेतो. कार्तिक शेठ नमस्कार. एकच मिनिट. हा पिल्ल भरपूर आहेत ना. एकच मिनिटात तुम्हाला लगेच बॅक येत. हॅलो हॅलो, नमस्ते नमस्ते म नमस्ते. आहे का कोणी इकडे का गेलं? जेवण झालं, जेवण झालं. कोटा काठेवाडी शेळ्या क्रॉस शेळ्या विक्री झाल्या का? कितीला दिल्या? शहा नवाज तिकोटे. कोटा काठेवाडी दोन होत्या, तशा तीन चार पाच होत्या त्यांच्या, पण मग मेन कॉट कोटामध्ये दोन दिसत होत्या, त्याच्यातली एक विकली, एक आहे अजून. एक काय माहिती काय रेटला दिली, पट्टीमध्ये काही सांगता येत नाही. इंजेक्शनचे इंजेक्शन गाईचं दूध पाजलं चालेल का? इंजेक्शन कशाला, बॉटलनं पाजा ना भाऊ. खूर खराब झाली आहे शेळीचं काय करावे भैया? नेमकं काय झालं ते महत्वाचं आहे मालक. आदेश शिंदे नमस्कार.
मासके अण्णाची बिटल पाठ जणली, तिने एक नंबर क्वालिटीचे दोन बोकड दिले. शंकरची क्वालिटी एक नंबर आहे. अरे धन्यवाद. मस्के अण्णा कोण आहे तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो. आमचे शेजारी आहे, जोडीदार आहे, डिगू. डिगू सगळ्यांना माहिती असेल. तर डिगूची गावरान शेळीची, म्हणजे मागच्या वर्षी जो आपण बिटल आणला होता लागवडीसाठी, त्या बिटलचं बेणं तयार करून पाट तयार झाली होती. त्या पाठीला यावर्षी शंकरची लागवड केली. जो आपण बोकड आणला होता, ते शंकरच्या ब्रिडिंगमुळे आता दोन बोकड झाले पुन्हा. मस्के अण्णा नाचो नाचो, फुल पैसा कमाएंगे. दोन बकरे दहा दहा हजार रुपये धरले तरी वीस हजार रुपयाचे बोकडे होते. पैसा ही पैसा होगा. नमस्कार. जेवण झाले का? कमेंट वाचली का? अरे नमस्कार मुंजा साहेब, नमस्ते नमस्ते, स्वागत आहे. काय पाटील, काय चालू आहे? काय नाही हो, बकऱ्या आणली विकण्यासाठी, तर बकऱ्या विकायच्या. वातावरण एकदम बोगस, पाऊस येतो कधी, ऊन येतं कधी, कधी काय तर कधी काय. आमची शेळी दोन दिवस झाले अ, तिच्या करडूचे मागचे दोन पाय उचलत नाही, यावर काही उपाय? त्याच्यावर एक उपाय असा आहे की त्याला रोज थोडं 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 दूध पाजायचं, जास्त दूध पाजायचं नाही, पिल्लू भुरकंडून देऊ नका. आणि न्यूरोकाइंड प्लसचं लिक्विड थोडं दोन दोन एम एल रोज पाजायचं त्याला. एकदा ताकद आली, ते आठ पंधरा दिवस उठणारच नाही, आठ एक दिवस तरी. नंतर आठ दिवस लई काळजी घेणं आहे. तोवर लोक जगलं तर जगलं, नाही तर मग कार्यक्रम होऊन जाईल त्याचा. जे आहे ते ओके मध्ये सांगितलं. नमस्कार रंधे भैय्या, नमस्कार. अ, तुमचा माझ्याकडे नंबर आहे, फोनवर बोलणं झालं आहे तसं. बर बर बर. योगेश गायकवाड म्हणताय, दादा बकरीला लखवा चावला. अरे बापरे, लखवा कसा चावतो मला नाही समजलं. काय राव, सातारमध्ये शेळी भेटेल का राव? नाही ना राव, सध्या तुम्हाला इकून घेऊन जा लागेल. आमच्या घरची शेळी वेली, मला वडिलांचा फोन आलेला आत्ता. वडिलाला म्हणलं तीन पिल्लं झाल्यावर पहिले फोन करून सांगा. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आपली कादी बकरी तीन पिल्लं देते ॲज युजल. ह्यावेळेस बी तिनं तीन पिल्लं दिली, दोन पाठी आणि एक बोकड. आता यावर्षी पाठी मी घरी ठेवणार आहे. तोंडाला बकरीला थंडी वाजली त्याला. उभ्या उभ्या झोपा त्या काही काही पिल्लं तर बरं का. बघा. सू करतीये सू पाठी. बोन स्ट्रक्चर मध्ये खतरनाक. तोंडाला बघ. दूधगंगा. दूधगंगा नाही येली अजून. दूधगंगा यायच्या टायमाला दूधगंगा लेट आहे. तुमच्याकडे गरबा चालू झाला का? हो, चालू झाला. पैसे कसे पाठवायचे ग्रुपला ऍड व्हायला? शांताराम काठे म्हणताय. हाच नंबर आहे भाऊ माझा, सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ. या नंबरवर मला फोनपे करू शकता तुम्ही. दादा, बकरीला लकवा झाला आहे, उपाय काय? न्यूरोकाइंड प्लस वेट लिक्विड किंवा मेकोवेट एक्सेल लिक्विड, दोन्हीमधलं एक लिक्विड सकाळ संध्याकाळ दहा दहा एम एल, बरोबर. न्यूरोक्झिन किंवा न्यूरोकाइंड एक्सेल इंजेक्शन, त्याच्यानंतर दोन्हीतलं एक कोणचं बी, न्यूरोक्झिन किंवा न्यूरोकाइंड एक्सेल, सीपीएम कंटेंट असलेलं कॅडिस्टिन इंजेक्शन आणि त्याच्यासोबत तुम्ही टोनोफॉस्फॉन, तीन इंजेक्शन यूज करायचे आहे. सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ तीन तीन एम एल इंजेक्शन द्यायचे तिन्ही बी चार पाच दिवस. फरक पडला तर कंटिन्यू करायचे चार पाच दिवस आणखी, म्हणजे सात आठ दहा दिवस. दुसरी गोष्ट, न्यूरोबियन फोर्टेच्या गोळ्या येत्या, त्या गोळ्या बी द्यायच्या रोज सकाळ संध्याकाळ एक. भाऊ, मी नाशिकवरून आहे. मी एक शेळी दोन शेळ्या पाळल्या आहे. तीन महिने जणून झाले आहे. एकदा घरचा बोकड लागला होता, पण नंतर शेळीने घाण टाकली नाही. पण गाभण आहे का नाही कशी चेक करू? दूध कमी झालं असेल ना भाऊ आता. दूध कमी होतं, खरट लागतं, घट्ट होतं, चिकट होतं. दादा, मला शेळीपालन बंदिस्त करायचं आहे. बाजारातल्या शेळ्या बंदिस्त होऊ शकते का? मेहनत घ्यावी लागते भाऊ त्याला लई. त्या कोटा क्रॉस शेळ्या विक्री झाल्या का? हो, झाल्या झाल्या. साडे अठरा एकोणीस. मदन इंगोले, नमस्कार इंगोले साहेब, नमस्कार नमस्कार.
पंचेचाळीस जण बघतायत, तेरा लाईक झालेले आहे. तर डबल टॅप करून लाईक करून घ्या. आदित्य सूर्यवंशी म्हणते पाऊस कसा झाला? एक नंबर, एक नंबर बोगस पाऊस आहे. उतराचा पाऊस चालू आहे सगळीकडं. रोहित माळी नमस्कार, स्वागत आहे दादा. बकरी लंगडत आहे, बकऱ्यांच्या खुरा आलेल्या आहे, तर त्यांना इंटासेप्टॅझोचं इंजेक्शन देऊन घ्या, फरक पडून जाईल. सेप्ट्रिक झोन द्या डॉक्टरच्या सल्ल्यानं. सध्या तुम्ही कुठं आहात? मी जाते गावला आहे सध्या. किरण कदम नमस्कार. काटे सरकार यांच्या अं, ते मी नाही सांगत भाऊ. बकरीला पहिला अरे मानी ठोके. नमस्कार दादा. बाळकृष्ण परेकर पारेकर कमबॅकचा नाद आहे म्हणताय. कंप्लीट झाले माझे. ओ हो हो, व्हेरी गुड भावा, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कमबॅक नाथला सबस्क्राईब करा सगळेजण. किती शेळ्या शिल्लक आहेत? काय शेळ्या येत राहते जात राहते, शेळ्याचं काय दाव. शिर्डीवर कांती नाही. बकरी लंगडत आहे, बकऱ्यांच्या खुरा आलेल्या आहेत. पहिले तर सगळ्यांना जय Malhar. Sakshi block at the rate one two three मला स्पेशल कॉल केला तरी चालेल तुम्ही उद्या, किंवा मग व्हिडिओ टाका, करूत काहीतरी नियोजन. सर्व औषधी दिले तरी. विलास भाऊ कसा विषय राहतो माहिती आहे का? आता ते स्ट्रक्चरच असं राहतं बॉडीचं की ते सगळं असं कन्वर्ट करून टाकतो, त्याच्यामुळे एवढा काही फरक पडत नाही. तुम्ही लगे बॉयलरवाणी पद्धत केली, नुसतं खोराकार वाढवलं ती गोष्ट वेगळी, पण याचं तसं सिस्टम नसतं. सध्या पन्नास शेळ्या आहे भाऊ विक्रीसाठी. सज्जन सावशे म्हणताय पाऊस आहे का तिकडे दादा? हो आहे ना. ओमी भैया आपल्याकडे गावरान बोकड आहे ज्याला आपण सोळा महिने सांभाळलं, आज त्याची विक्री झाली. सत्तेचाळीस केजीचं सत्तावीस हजारला दिलं, तर तो परवडला का नाही? अरे भो, सत्तेचाळीस के जी म्हणजे तुम्हाला तो पाचशे प्लस पाचशे वीस पाचशे तीस रुपये के जी ना बोकड पडला आणि परवडलं नाही म्हणजे काय तवा, फुल परवडलं.
नंबर एक परवडला भाऊ. आणि कटिंग मार्केटला गेला का शिवाय शिव <laughs> पस्तीस भाकरी खायचा माहिती ना भाऊ. नीतू नमस्कार. विनोद सावने नमस्कार. नुसतं दूध पित आहे, काही खात नाही, तीन चार महिन्याचे आहे. जयकुमार अवताडे म्हणताय. मग अवघड आहे. कॅल्शियम पाहिजे आहे, दूध दूध येत नाही. दूध येण्यासाठी वेगळ्या औषधी द्यावं लागेल मग कॅल्शियम न काय होणार तेव्हा. भोयर साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्रँड न्यू लाईव्ह मध्ये. भोयर साहेबाचा नाद नाही करायचा. काठेवाडी बंदिस्त शेळी पालन केलेलं आहे आणि नंबर एक शेळी पालन आहे. लहान करडांना देशी गायचे दूध चालेल का? चालते भाऊ, काही अडचण नाही, काहीच अडचण नाही. शेळ्यांना कॅल्शियम कसं द्यायचं हे त्या कंपनीच्या कॅल्शियमवर लिहिलेलं असतं भाऊ. आपण कटिंग मार्केटला नाही विकत, गिराईक शेडवर येऊन नेतात. वा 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 साम भाऊ खूप छान. नाही माने ठोके गप्प बसणार रे बाबा. भाऊ पाठी किती दिवसांच्या झाल्यावर लागवड केली पाहिजे? आता नॉर्मली दोनदा झाल्यानंतर जी पाट लागवड होते ती लय जबरदस्त बनते. तर बारा चौदा महिन्यानंतर लागवड केलेली कधी बी चांगली. शेळी पालन झालं तर काय लावा? शेळीला पाली भरली असन तर हळद, कापूर, गावरान तूप मिक्स करून लावायचं. चार दिवसाच्या करडाला एकशे सात पॉईंट दोन ताप आहे, काय करावं? सगळ्यात मेन उपाय एकशे सात पॉईंट दोन ताप असल्यानंतर एकतर पिल्लाचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी, कारण एकशे सात ताप म्हटल्यानंतर ताप हा जवळपास मेंदूपर्यंत पोहोचलेला असतो. तर तरी बी आपला एक प्रयत्न म्हणून आपण त्याला आयबुजेसिक प्लस नावाचं औषध पाजू शकतो. त्याच्या उपर तुम्ही दुसरे इंजेक्शन वगैरे यूज केले तर ते रिस्की राहू शकते. तर एक पाच एम एल पाच एम एल बी जादा होईल, पिल्लाचं वजन किती त्याच्यावर आहे. पाच एम एल पाजायचं आयबुजेसिक प्लस आणि एक एम एल ऑक्सिटेट्रासायक्लिन स्टेक्लिन नावाचं इंजेक्शन पाजून द्यायचं. आप असलं नशीब तर पिल्लू वाचू शकतो. शेळीचे दुसरे वेत घ्यायचे पण शेळी पावसाळ्यात वेली नाही पाहिजे, काय नियोजन करावं प्लीज सांगा. शक्यच नाही, कारण आठ आठ महिने तुम्हाला एक वेताला लागणार आहे. सोळा सोळा दुने चो बत्तीस, आठ त्रिक चोवीस होते ना, तर ती तीन वेतातलं एक वेत तरी पावसात तुमचं होणार. शेळी पहिले दूध देण्यासाठी उपाय. भाऊ उस्मानाबादी शेळी घ्यायची आहे, मिळेल का? माझ्याकडे नाही मिळणार. काठेवाडी बोकड विक्री झाला का? हो झाला. नाही नाही झाला अजून. मागणी चालू आहे त्याला बावीस, तेवीस, पंचवीस, एका जणांना सत्तावीस, पंचवीस सत्तावीस पर्यंत मागणी चालू आहे त्याला चांगल्या प्रकारे. भाऊ नेक्स्ट गाडी कधी येईल? लगेच पुढच्या हप्त्यामध्ये येऊन जाईल. बकरी चॅट ऑन व्हॉट्सअप. गावरान शेळी वारंवार हिटवर येत असेल तर काय किंमत सांगितली आहे? बोकड टॉप आहे. बत्तीस हजार रुपये. आपल्याकडे एक बोकड विक्री आहे, कोणाला लागत असेल तर कळवा. जर कोणाला दोन दात होणारा म्हणजे दोन तीन महिन्यामध्ये दोन दात होणारा बोकड पाहिजे असेल, भोयर साहेबाला संपर्क करा, मिळून जाईल. जबरदस्त वजन आहे, रेड कलरमध्ये. दादा काठेवाडी शेळी आटपाडीमध्ये नाही भेटणार हो. भाऊ कुठे मिळेल उस्मानाबादी शेळी? उस्मानाबादी शेळी नॉर्मल तुम्हाला आसपास शेळ्या ठेवणाऱ्या लोकांकडं. फ्लॉक्स स्ट्रॉंग प्लस हे औषध खोकलावर काम करतं का? कंटेंट महत्वाचं आहे भाऊ. एनरोफ्लॉक्झेसिन कंटेंट असेल तर शंभर टक्के काम करू शकतो. तीन महिन्याचा आहे पण खात नाहीये, काय करावे? फक्त दूध पित आहे. भाऊ त्याला दूध भरपूर असेल बकरीला तर पेऊ द्या, काय हरकत नाहीये. कोणत्या जातीचा बोकड आहे? काठेवाडी. ओमकार बोरसे म्हणताय डॅश डॅश डॅश. कप क्या बोले हम, चलो जान दो मरन दो. ओमकार भाऊ thank you ध्यान काढल्याबद्दल. रणजित भाऊ नमस्ते. बेला सी आय. बकऱ्याला अंजनाचा पाला दिल्यावर खूप चमक येते, असा अनुभव सांगतोय विलास भाऊचा. कोकरू बघायचा कोकरू. विलास भाऊ तुमच्यासाठी कोकरू दाखवतो मी, हे बघा. मोकळंच राहतं एकलाच.
सरफराज पठाण नमस्ते, स्वागत आहे. कोकराची एवढी पद्धत लय भारी वाटते मला. काय खाऊ राहिलं माहिती का ते? गवत. हे बघा. वातावरण खूप खराब आहे. हो मग. सध्या जाते गावला आहे मी. टॉपची पहिलं रुपाट तुम्हाला भेटन सतरा हजार रुपयापासून एकोणीस वीस हजार रुपये. काय विषय राहतो, जनावराची किंमत आहे. कधी कमी, कधी जादा, कधी मागं, कधी पुढं. किती महिन्याच कोकरू आहे? कोकरू तरी कमीत कमी दोन एक महिन्याचा असेल. ते बिगर दुधाचं कोकरू आहे भाऊ. त्याला पहिले एक महिनाभरच दूध पाजेले. निघा निघा निघा, गणेश भाऊ चिखले येत आहे मंचरवरनं. आमच्या पार्टनर आहे जो शेळीपालन व्यवसाय नवीन सुरू केला, बंदिस्त केले त्याने. आणि तेव्हा खूप गुबगुबीत होते, पण वेल्यानंतर अक्षरशः हाड दिसायला लागलेत. काही उपाय सुचवा. याचा म्हणजे विषय असा आहे, गाभण शेळी ऑलरेडी ताकदवान राहती आणि वेल्यानंतर फिरस्तीमधली शेळीसुद्धा एक महिना दोन महिने लय अशी हाडकुळी होऊन जाते. घाबरून नाही जायचं, हिरव्या चाऱ्याचं प्रमाण वाढवायचं. शेळीला दोन ते तीन दिवस टेम्परेचर येत आहे. मेलोनेक्स प्लस दिले तरी कमी नाही आहे. तिला डायरेक्ट बेरेनिल किंवा झोबियन देऊन घ्या भाऊ. मेलोनेक्सच्या नादी लागू नका आता. कोटा शेळ्या एक नंबर होता. धन्यवाद धन्यवाद. भैया एक पिल्लू सोळा दिवसाचा आहे, पिंकू चालू आहे, बॉटल फिडिंग फिडिंगवर आहे. बॉटल फिडिंगवरचं पिल्लू म्हटल्यानंतर दूध कमी पाजा. थोडंसं ओ टू एम औषध दोन तीन टाइम पाजा दिवसातून दोन दिवस. खाता सोडा पाजा, ओके होऊन जाईल. भरपूर चारा खाण्यासाठी कोणते टॉनिक घ्यावे? तुम्ही हे बी देऊ शकता आपलं ब्रोटॉन, सगळ्यात नंबर एक तर तेच आहे. इतर भरपूर आहे, त्या बायो लिव्ह येतं, बायो बूस्ट येतं, त्याच्यानंतर बरेच आहेत, काही विषय नाही.
कोणाला खरंच काही प्रश्न असेल नक्कीच विचारा. पेड व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे पाचशे रुपये देऊन ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर मला नक्कीच संपर्क करा. नंबर चॅनलवर दिलेला आहे. फ्लोरा व्ह्यू माहिती आहे का? हो मग. सत्तेचाळीस जण बघता, चोवीस लाईक, मनापासून धन्यवाद. भैया, शेळी ओरडत आहे, सकाळी ओरडली की संध्याकाळी ओरडत आहे?